बिझनेससाठी लोन शोधताय? मग ही रील आताच सेव्ह करा. थांब, स्क्रोल कशाला करतेस? एक भन्नाट स्कीम सांगणार आहे मी तुला. आणि हो, शेवटी एक सिक्रेट सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे रील शेवटपर्यंत नक्की बघा. तू जर तुझा स्वतःचा लहानसा व्यवसाय सुरू करतेस तर तुला यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे आणि ही आर्थिक मदत तुला उद्योगिनी स्कीममधून मिळेल. तुझ्या व्यवसायासाठी तुला तीन लाखांपर्यंतचं कर्ज या स्कीममधून मिळू शकतं. आतापर्यंत सात हजारहून अधिक महिलांना या योजनेचा फायदा झाला आहे. तुम्हाला जर या उद्योगिनी स्कीमचा फायदा घ्यायचा असेल तर तुमच्याकडे काही कागदपत्र असणं आवश्यक आहे आणि तुम्ही पात्रतेच्या घटकांमध्ये बसताय की नाही हे तपासणं सुद्धा गरजेचं आहे. यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत आणि पात्रतेचे निकष नक्की काय आहेत हे तुम्हाला कॅप्शनमध्ये कळेल. चला लवकर तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करा आणि उद्योगिनी स्कीमचा फायदा घ्या. आणि हो, शेवटी एक सिक्रेट सांगणार होते ते राहिलंच की तुम्हाला हा व्यवसाय सुरू करण्यासाठी खास ट्रेनिंग सुद्धा दिलं जाणार आहे. चला आता कॅप्शन वाचा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.